Ovee's kitchen या recipe चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी मटकीची कुरकुरीत अशी bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही bhaji खूप वेळ कुरकुरीत राहते आणि खूपच झटपट तयार होते. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे मी 3 चमचे मटकी घेतलेली आहे. मटकीला छान मोड आलेले आहेत आणि गरम पाण्यातून थोडीशी वाफळून घेतलेली आहे मटकी. म्हणजे bhaji करताना मटकी आतमधून कच्ची राहणार नाही, त्याच्यामुळे थोडीशी वाफळून घ्यायची आहे आपल्याला. आता एक छोट्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. कांद्यामुळे ह्या भजीला खूप छान असा फ्लेवर येतो आणि चव देखील छान येते. थोडासा ओवा घातलेला आहे क्रश करून, थोडंसं जिरं घातलेलं आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलेली आहे आणि 2 चमचे बेसन पीठ घालून घेऊया. बेसन पीठ जेवढं तुम्ही bhaji करताय त्या क्वांटिटीनुसार तुम्हाला इथे बेसन पीठ लागू शकतं. तर इथे मी 2 मोठे चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. आता हे छान हाताने आपण मिक्स करून घ्यायचं आहे. खूपच कुरकुरीत आणि खूपच छान ही bhaji तयार होतात. याआधी तुम्ही कधी केली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता थोडं थोडं करून पाणी यामध्ये टाकून हे छान आपण बॅटर मिक्स करून घेऊया. जसं आपण नॉर्मल भजीला करतो तसंच इथं बॅटर आपल्याला मिक्स करायचं आहे आणि थोडंसं मीठ टाकून पुन्हा मिक्स केलेलं आहे मी. आता कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत तापून द्यायचं आहे आणि bhaji सोडताना गॅस हा मीडियम ठेवायचा आहे आपल्याला. आता अगदी छोटे छोटे असे bhaji आपल्याला सोडायचे आहेत, जास्त मोठी देखील सोडायची नाही, नाही तर bhaji आपली जास्त क्रंची होणार नाही. त्यामुळे अगदी लहान लहान अशी bhaji आपल्याला सोडून घ्यायची आहे. छान अशी छोटी छोटी bhaji सोडली की ती जास्त वेळ क्रंची राहतात, कुरकुरीत राहतात. त्यामुळे bhaji सोडताना नेहमी छोटी छोटी सोडा. तर इथे मी 2 बॅचमध्ये bhaji सोडणार आहे. तुमची कढई जर मोठी असेल तर तुम्ही एकदम सर्व सोडली तरी देखील चालणार आहे. तर आता इथे मी सर्व bhaji अशा पद्धतीने सोडून घेते. तोपर्यंत जर व्हिडिओला तुम्ही एक लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि माझे video तुम्हाला कसे वाटतात ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझे video हे तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आता चमच्याच्या साहाय्याने हळूहळू आपण bhaji सुट्टी करून घेऊया. थोडीशी खाली चिकटली तर चमच्यानेच तुम्ही सुट्टी करा, कलथ्याने किंवा डायरेक्ट झाऱ्याने करू नका, नाहीतर मग bhaji खाली चिटकून राहील. तर इथे पाहू शकता मीडियम गॅसवरती मी ही bhaji छान कुरकुरीत अशी तळून घेतलेली आहे. आता आपण झाऱ्याच्या साहाय्याने bhaji छान निथळून काढून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी निथळायची आहे. ही bhaji अजिबातच तेलकट होत नाही, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता जे उरलेलं पीठ आहे त्याची देखील आपण इथे सोडून घेऊया.
खूपच झटपट आणि खूपच क्रंची तयार होतात आणि कधीतरी वेगळी भजी तुम्ही नक्कीच करून बघा. नेहमीची कांदा भजी खाऊन तर सर्वांनाच कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने मटकीची भजी जर केली तर सर्वांना खूपच आवडेल. आणि याच्याबरोबर जर तुम्ही मिरची जर तळून घेतली तर ती देखील खूप छान लागते. तर इथे सर्व भजी आपली तळून झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.